नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. राजमाता जिजाऊ जन्मोत्सव, स्वामी विवेकानंद जयंती व शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे दक्षिण नागपूरचे प्रभाग प्रमुख श्रीकांत खंदाडे यांच्या जन्मदिना निमित्ताने सेनेचे जनसंपर्क कार्यालय स्वागत नगर, न्यू माटे चौक, न्यू नरसाळा रोड येथे 3 दिवसीय भव्य जनसेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा परिसरातील शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. 3 दिवसीय भव्य जनसेवा शिबिरात आधार अपडेशन, बाल आधार, सरकारी योजना, मोफत आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर घेण्यात आले. रविवारी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे दक्षिण नागपूरचे प्रभाग प्रमुख श्रीकांत खंदाडे यांच्या जन्मदिना निमित्ताने त्यांच्या चाहत्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. 3 दिवसीय भव्य जनसेवा शिबिरात डॉक्टर संजय भाजीपाले, डॉक्टर सचिन जिभकाटे, डॉक्टर अवध द्विवेदी, डॉक्टर देवेंद्र बेलखोडे, प्राध्यापक राम कावडकर यांनी आपल्या सेवा प्रदान केल्या.
सभी फोटो सेंटर से ले. इधर आना है सामने. आओ इधर, ऐसे सेंटर से ले. ऊपर हाथ दो, ऐसा तिरछा करो, ऐसा.
सर का फोन आ रहा था मुझे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
रोहन, घुसलं तर इथं झालं, तिकडे बस नाही तर एंट्रीसाठी ठेवलाय ना.
Happy birthday to you, happy birthday dear Shrikant,
happy birthday to you. जिसने लाया उसको खिलाइए.
थोड़ा थोड़ा एक ही.
वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम घेत नाही. राजमाता जिजाऊ मासाहेब आणि स्वामी विवेकानंद जयंती यानुसार आणि आमची जी हे समिती आहे, छत्रपती शिवाजी महाराज सोहळा समिती, या अंतर्गत आम्ही जी 19 फरवरी म्हणजे शिवाजी महाराजचा जन्मोत्सव, तसाच 12 जानेवारीला राजमाता जिजाऊ जन्मोत्सव साजरा करतो. आणि सर्वांकडूनच मला हा जन्मोत्सव साजरा करायचा उत्साह मिळतो, सगळ्याचा सहभाग राहते, सहकार्य लाभते. त्यामुळे
तसं तर आपण प्रत्येक वर्षीला
नवीन वर्षात मी सर्वप्रथम हा जनसंपर्क कार्यालय ओपन केलं. त्याच्या अगोदर मी ग्राउंड लेवलवर पब्लिकच्या घरोघरी जाऊन त्यांचे कामं, समस्या सोडवत होतो. आता माझ्या तो बॅनर तर तुम्ही पाहिलाच असेल, सर्व समस्याचे समाधान एकच नाव. तर त्यानुसार अनुषंगाने मी स्वतः आता इथे स्थायिक होऊन काही ज्यांच्या समस्या आहेत त्या फोनवर किंवा प्रत्यक्ष भेट घेऊन मी करत आहे. त्या अनुसाराने आणि समोरचं ध्येय हेच आहे का 2017मध्ये जेव्हा प्रभाग पद्धत झाली 4 वार्डमध्ये, तर आपण याच्यानंतर 2000 आता 25मध्ये जी होणारी NMC आहे त्याच्यासाठी मी उमेदवारीची तयारी आणि ते माझ्या काम ग्राउंड लेवलवर आहे, त्याच्यामुळं मला भरघोस लोकांचा साथ आहे, सपोर्ट आहे.
लोक साथ देतात.
इव्हन लोक मलाही असं म्हणतच आहे का तुम्ही उभे राहा म्हणजे राहा.
मला एक सांग.
आता करून कोणत्याही कामात मी हे केलं, सहभाग घेतला, हे केला, तर मला थोडा बहुत संघर्ष करावा लागला आणि संघर्ष करत करतच मी इथपर्यंत आलो. सुरुवातीला शिवसैनिक म्हणून राहिलो. शिवसैनिक नंतर मी युवा सेनेचा शाखा ओपन करून शाखा प्रमुख बनलो. त्यानंतर उपविभाग प्रमुख युवा सेनेचा बनलो 19मध्ये, 19-20च्या अंदर. 20मध्ये मला शिवसेनेकडून मोठं हे पद मिळालं प्रभाग लेवलचं. त्या पदाच्या निमित्ताने याच्या अनुषंगाने मी प्रभागात हर ठिकाणी आपल्या हिशोबाने आपलं याच्याने मी कार्य करत आहोत. जसं कोरोना काळात आम्ही किट वाटल्या पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी स्वतः सॅनिटायझर पाठीवर मारून फवारणी करून मारलं. त्यानंतर डेंग्यू मलेरिया याचा पण आला होता, तर 1 ते 1.5 महिना आम्ही माझ्या युवा सैनिक शिवसैनिकांसोबत पूर्ण एरिया आम्ही हर ठिकाणी एरियात जाऊन डेंग्यू मलेरिया विरोधात फवारणी केली. संदेश देणारे मी गंमत तुम्ही ह्या दिवसाच्या अनुषंगाने एकच सांगू शकतो का जसं स्वामी विवेकानंदांनी सत्य धर्म आणि याच्यात सद्भावनेनं वागा, सद्भावनेनं जगा, स्वतःही जगा, दुसऱ्यालाही जगू द्या आणि एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या हिशोबाने. आणि जसं आज आपला महाराष्ट्र घडवण्यामागे शिवाजी महाराजांचा हात आहे, तर शिवाजी महाराजांना या बाबतीत प्रेरित करणाऱ्या राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जन्मोत्सवानिमित्त तर हर घरी जर जिजाऊ जन्मली तर हर घरी शिवबा राहील. बस एकच हेच म्हणणं आहे.
अवघ्या 2 दिवसांनी नायलॉन मांजापासून कसं बचाव करून राहावा, काय सांगा थोडं.
तो तर घातकच आहे, नायलॉन म्हणजे घातक आहे. त्या दिवशी मी पण वाचलो, माझ्याच एरियामध्येच मीही वाचलो. पण बरेच करून नायलॉन मांजा नाही वापरला तो चालेल, त्यापेक्षा साधा हे करा. आणि कोणाचा एक एक व्यक्ती आपली खुशी करते, पण त्या खुशीच्या मागं कोणाच्या मागं दुःख जाते. तर आपण प्रयत्न असा करायचा की आपल्यामुळं कुणाला दुःख नाही. आणि माझी तीच धारणा आहे का माझ्यामुळं कुणाला दुःख मिळालं नाही पाहिजे किंवा कुणाचं मन दुखलं नाही पाहिजे.
श्रीकांत भाऊ आमच्याकडून.
नमस्कार, मी doctor Sachin Vitthalrao Jipkate, director, Reliable Multispeciality Hospital. मी फिजिशियन इंटेन्सिव्हिस्ट आहे. मी श्रीकांत खंडाते साहेबांचा फार फार आभारी आहे. त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवबा यांची जयंती सोहळा ते साजरा करतायत आणि त्याच्यातून राष्ट्रनिर्माणाचं कार्य करतायत. या <clears throat> health checkup कॅम्पमध्ये आम्ही ब्लड प्रेशर, डायबिटीज आणि आणखी काही बिमारी ज्यांचं इलाज किंवा ज्यांना मोफत सल्ला हवा आहे अशा सगळ्या रुग्णांना बोलवून त्यांना सेवा दिली.
आतापर्यंत किती रुग्णांनी यात सहभाग घेतलेला आहे?
या शिबिरामध्ये साधारण आतापर्यंत 50 ते 60 रुग्णांनी त्यांनी आपला सहभाग दिला आहे आणि याचा लाभ उचलला आहे.
यात मोफत औषधी देखील वितरित करण्यात येणार आहे.
हो, यात मोफत औषधी देखील देण्यात येतात.
ठीक.